नमस्कार. नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कंटाळा येतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा ब्रेडपासून एक नाश्त्याचा पदार्थ किंवा अगदी मधल्या वेळेत किंवा अगदीच कंटाळा आला तर असे पदार्थ तुम्ही करून खाऊ शकता. खूप छान चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. तर आज आपण इथे ब्रेडपासून एक पदार्थ छान तयार करणार आहोत. तर अगदी नाश्ता मधल्या वेळेत किंवा अगदी मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर आज आपण इथे ब्रेडपासून छान असा नाश्त्याचा एक पदार्थ तयार करणार आहोत. तर इथे एका मोठ्या बाउलमध्ये आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच चण्याचं पीठ. दोन छोटे चमचे, जे पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळे छान कुरकुरीतपणा येतो. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, लाल हिरव्या मिरचीचे छान बारीक करून तुकडे घेतलेले आहेत. मिरची आवडत नसल्यास तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्टमुळे खूप छान अशी चव येते. पाव चमचा हळद, दोन चिमूटभर हिंग, पाव चमचा ओवा. ओवा हातावर छान असा चोळून घ्यायचा, म्हणजे छान असा स्वाद येतो. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला एक कांदा. कांदा छान बारीक चिरूनच घ्या, म्हणजे छान पिठामध्ये मिळून येतो. तर इथे आता पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पिठामध्ये छान सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर एकदम पाण्याचा वापर न करता आपल्याला घट्ट असं हे छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर साधारण पीठ घट्ट आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं आपण आणखीन पाण्याचा वापर करणार आहोत. तर आता हे पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपलं हे छान मिश्रण तयार करून झालेलं आहे. अशा पद्धतीने पीठ छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. इथे मी ब्राऊन ब्रेड वापरलेले आहेत. इथे तुम्ही कोणताही ब्रेड वापरू शकता. तर आता हे ब्रेड आपण छान मिश्रणामध्ये अशा पद्धतीने घोळवून घ्यायचे आहेत. तर आता हे मिश्रण छान आपण ब्रेडला छान अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. तर सर्व ब्रेडला अशाच पद्धतीने छान पिठामध्ये असं मिक्स करून घ्यायचे आहेत. तर एका बाजूला आपण छान तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा जास्त गे गरम करू नका. स्लो गॅसवर आपल्याला तवा छान गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत. तर इथे तुम्हाला जर तेल आवडत नसेल तर तुम्ही बटरचा वापर करू शकता. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि तवा छान गरम करून झालेला आहे. तर मोठ्या गॅसवर न ठेवता अगदी स्लो गॅसवर आपल्याला हे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत.
खूप छान चविष्ट असे हे ब्रेड तयार होतात. तर आता आपण इथे ब्रेडची एक बाजू छान भाजून झालेली आहे आणि आता पलटून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच छान आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. छान कुरकुरीत असे हे ब्रेड तयार होतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा नाश्ता तयार होतो. तर हे ब्रेड तुम्ही मधल्या वेळेत, सकाळच्या वेळेला घाई गडबडीत किंवा अगदी संध्याकाळी लहान मुलांना भूक लागल्यानंतर छोट्या भुकेसाठी हे झटपट होणारे ब्रेड तुम्ही बनवून देऊ शकता. खूप छान चविष्ट असे हे ब्रेड तयार होतात. तर हे ब्रेड छान कुरकुरीत होईपर्यंत छान आपल्याला स्लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान आपले हे ब्रेड भाजून झालेले आहेत. दोन्ही बाजूने छान असा रंग आलेला आहे आणि आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर सर्व ब्रेड अशा पद्धतीने छान भाजून घ्यायचे आहेत, खरपूस असे. खूप छान खमंग असे हे ब्रेड तयार होतात. अगदी वरून कुरकुरीत आणि खमंग असा स्वाद येतो. तर अगदी लहानांबरोबर मोठेसुद्धा खुश होऊन जातील. तर असा हा नाश्ता तुम्ही नक्कीच करून बघा, खूप छान तयार होतो. तर इथे आता आपण ब्रेड छान कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. अगदी वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे ब्रेड छान तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.